चला रे, निघालो आम्ही कुठं तर बाहेर. होय.
आजीला घेऊन.
आजीला घेऊन निघालो. आजी, कुठं जायचंय?
फिरायला.
फिरायला? अहो थांबा की, मी बोलते की तुमच्या संग. कुठं जायचंय?
फिरायला.
काय का फिरायलाच म्हणते त्या.
मग कुठं?
जेवायला, जेवायला.
जेवायला, जेवायला.
हा, आज आजीला जेवायला नाही लागलो मस्तपैकी हॉटेलमध्ये. होय.
हा.
आता आम्ही पण लय दिवस झालं जेवलं ना हॉटेलमध्ये व खावाटा लागलं, जाऊ म्हणलं. हा, माझ्या जिभेचं चोचलं, दुसरं काही नाही.
तुला आवडा लागलं ना हॉटेलमध्ये?
हा.
लय दिवस झालं नाही म्हणते हॉटेलमध्ये खायला.
चला, आम्ही चाललो आता हॉटेलमध्ये, बघू तिथं काय काय ऑर्डर करताव, खाताव. हाय तर गाडीत बसल्या तर. हात करा हात. हा, आलं आलं. चला की.
जरा मस्तपैकी फिरून आलो जरा आजीला. काय रोज घरी जेवण आहेच की आपलं साधं सिंपल.
हा, मग काय तर.
पण जरा हॉटेलमधलं चारावं म्हणलं जरा वाईसवानी. काय आवडतंय का तुला?
काय तुम्ही चारेल ते खाते.
तसं नाही, तसं नाही.
तुम्ही सांगा की आपण ती मागू.
मागवा.
जामून काय असतं की, जामून बिमून काय लागतं की.
गुलाबजामुन.
हा, तसं माणसाला कसं आता घरी का आपण खातात की पिठलं असते, चपाती असते.
बिन तिखटाचं.
बिन तिखटाचं मागव.
बिन तिखटाचंच की मग. लय काय काय असते हॉटेलमध्ये? बेसन पिठलं, गुलाबजामुन, श्रीखंड असते.
लय असते. त्याला जाताना.
कुठं ग?
त्याच्या आढळायला पाहून गेला होता फुलाच्या
हा.
ती त्यांनी नव्हतं व्हय, ही आपली झाडं आणलेली, त्यांनी जेवण दिलं तिथं खाल्लेलं.
हा. शेंगदाणे पोळ्या बी असते ते बघ.
हो, लय असते.
हा, मग हॉटेलमध्ये गेल्यावर सांग तुला काय पाहिजे ते.
हा, आता बघू तिथं काय काय आहे, आपण आजीला वाचून दाखवू आणि मग ऑर्डर करू.
खाऊ मस्त पैकी होय.
चला.
दाबून.
चला, आम्ही जातो आता घरनं तर निघालो. लवकर सगळे.
हाय ते सगळे आहे ते. जे मेन माणसाला न्यायचं ती मेन माणूस आहे का बघ आधी.
हाय ते, हाय ते, आत्या, आजी सगळे आहे ते. ऐ, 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 कुठं निघाली खुशी? थांब. तर इथं आलो बघा आम्ही.
पैसे आणलं मी, पैसे बी आणलं.
सुगरणमध्ये आलो. चलो आजी, इकडं चला, इकडं पुढं पुढं. हा, चला. आलो आम्ही हॉटेलमध्ये बघा. ते किती छान लिहिलंय, I love Sugaran. या खुशी, चल.
आता इथं काय लय उशीर व्हिडिओ चालू ठेवता येत नाही, म्युझिक आहे मागं. चालू झालं बघायला. चला आता वाट बघत बसला, कधी जेवण येते, कधी जेवण येते. जेवण तर येणारच आहे. आता आम्ही दोन पाण्याच्या बाटल्या मागवल्या होत्या. एक ह्यांच्या पशी आहे ती थंड आणि एक खुशी पशी आहे ती साधी.
बरोबर. शेंगदाणा पोळी आहे, शेंगदाणा पोळी. हां, शेंगा पोळी.
आता इथं आला व्हेज फ्राईड राईस. आता आम्ही खाताव मिठी लावून.
चांगला आहे का? भाज्या बिज्या टाकल्यात.
पुन्हा जोता इथे.
सांडलं काय?
चला, लेकर लागली आता खेळायला. जेवण झाले. हो हो हो, खुश हो. शिवानी कुठे गेली? शिवानी खेळाली घोडा. शिवानीला खुशीला एक मैत्रीण सापड गेली पळून, मैत्रीण दाखवस तर.
खुशीच आहे का?
शिवानी सारखीच हेअरस्टाईल आहे हिची. दुसरी शिवानीच आहे.
शिवानीने शीट दिलं मला खेळायला. हळूहळू खेळ.
बरोबर येते हळू ना जरा.
मोठ्यानं डोका दिलाय. ते आलं नाही व्हिडिओमध्ये. बघा, ही कसं केलं ते पालतं पडून झोका खेळायला लागली. अरे अरे बाजारांनो. मज्जा आहे आजी या.
आजी, कसं वाटलं बाहेर फिरून, परत जेवण करून? शिवानी, सरक ग बाळा.
मग काय ते. चांगलं वाटलं का जेवण? चांगलं झालं. काय?
पोट भरलं का?
पोट भरलं, पोट भरून झालं.
आणि जेवण कसं होतं?
चांगलं होतं जेवण. काय?
म्हणजे आम्ही चांगलं करत नाव म्हणा की.
हा.
का नाही?
काय?
आजचं जेवण चांगलं लागलं म्हणतो म्हणजे आम्ही जेवण चांगलं करत नाव का नाही?
करता तुम्ही बी करता चांगलं.
हा.
चांगलं करता.
तर आजीला जेवण आवडलं. काय काय होतं सांगा बरं.
दही होतं, पिठलं होतं, लोणचं होतं, शेंगदाण्याची पोळी होती, चटणी होती शेंगाची.
हा.
बासुंदी, चपाती, भात.
शेंगाची चटणी होती.
सगळं
आवडीनं भात खाल्लाय, भात, दही.
सगळं दिसत नाही पण टेस्ट करून कळलंय बरं का आजीला.
असं आदनं मधनं बाहेर
तर आम्ही चाललो आता घरी. मस्तपैकी जेवण झालंय, आता टापरून झोपायचं.
कापरून झोपायचं आता. आज आदनं मधनं आलं म्हणजे घेऊन येता येते होय.
मग तेवढंच म्हणलं आजीला, पण आता रोजच आपलं आहेच घरात, तेवढंच वेगळं काहीतरी आजीला होते, आजी संग आम्हाला होते का नाही आजी?
घरात हा? आपलं काय सारखं चालू असतं.
चला मग आजी, जाऊया आता घरी.
घरी जाऊ आता, चला चला, टाकून झोपू घरी.
चला, tata, bye bye.
Bye bye.